आमदार साहेब, ज्ञानेश्वर लेण्याद्री देवस्थानचे जे माजी अध्यक्ष होते त्यांची इच्छा अशी होती का आमदार साहेबांच्या म्हणजे वल्लभ शेठच्या आमचं प शेठवर फार प्रेम होतं आणि त्यांच्या मुलांनीसुद्धा जो मुहूर्तमेढ आहे ती फार मोठ्या प्रमाणात देखील आहे आणि त्यांची त्या प्रेमाबाई त्यांनी तुम्हाला जॅकेट दिलेलं आहे, काय सांगाल त्याच्याबाबत?
गोळेगाव परिसरातले एक फेमस नामवंत व्यक्तिमत्व प्रभाकरजी जाधव हे माझे वडील वल्लभशेठ बेनके साहेबांचे अत्यंत जिवलग दोस्त आणि तेव्हापासून मी पाहतोय कायम त्यांना जॅकेटमध्येच पाहिलेलं आहे. आणि त्यांच्या जॅकेटची अशी एक वेगळी स्टाईल आहे की इथं तीन बटणं, मग इथं तीन बटणं, मग खिशांची स्टाईल, असे वेगळे तसं हे आहे. आणि मग मी त्यांना असं आवडीने एकदा म्हणालो की त्यांना आम्ही लहानपणापासून जॅकेट बाबा म्हणतो. म्हणलं मग तुम्ही एवढी चांगली जॅकेट शिवते, मला का नाही शिवत?
हम्म.
मग त्यांनी मला घरी एकदा जेवायला बोलावलं, तिथं त्यांचा टेलर बोलावलं, तिथं अनेक असे कापड गोळा केले आणि म्हणले यातले कापड सिलेक्ट करायचं, माप घेतलं, जीव घातलं आणि ते जॅकेट आता तयार झालं.
हम्म. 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 हम्म.
अधिवेशनापूर्वी हे जॅकेट तयार होणार आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळात जिथं माझा लेक, ते मला लेकच म्हणतात, जेव्हा त्या सभागृहात जाईल तेव्हा हे जॅकेट घालून जायचं.
हम्म. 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 हम्म.
मी आता अधिवेशनाला निघालो आहे आणि उद्या सोमवारी त्या सभागृहामध्ये हे जॅकेट बाबाचं जॅकेट पूर्ण महाराष्ट्र बघितल्याशिवाय राहणार नाही.
हं. आमदार साहेबांनी तुम्हाला वडिलांसारखंच मानलं आहे, जॅकेट जे आहे, पण तुम्ही नेहमी बो तुमच्या बोलण्यात मगाशी म्हणजे असं झालं का वल्लभशेठ बेनके त्यांच्यावर तुमची श्रद्धा, प्रेम सगळ्या ह्या गोष्टीबद्दल, आणि आता आमदार साहेबांकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय वाटतं तुम्हाला?
हां हां
अहो त्यांचा मुलगा म्हणूनच बघतोय ना.
नाही नाही, कार्याच्या बाबतीमध्ये, कामाच्या बाबतीत
कार्याच्या बाबतीत बी आज एक नंबर आहे ना, अजून एक नंबर व्हायला पाहिजे. आलं का लक्षात? आणि वल्लभ शेठनी मी सांगितलं ते कामं केलीच, सोडली नाहीत. काय
म्हणजे त्या प्रेमापोटी तुम्ही हे करताय बरं.
हा प्रेमापोटी नाही, हे बोलण्यातून प्रेम काय.
G K Awati sir, Rajuri.
Sir, आत्ता राजुरीमध्ये असा एक क्षण पाहायला मिळाला की या तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके इथे आले होते आणि त्यांच्याबरोबर लेण्याद्री देवस्थानचे जे माजी अध्यक्ष आहेत ते असे समोरासमोर भेट झाली आणि या बाबांनी त्यांना एक जॅकेट दिलं आहे आणि त्या भेटीच्या दरम्यान तुम्ही अचानक तुमची एंट्री झाली. हा कार्यकर्त्यांचा आणि यांचा प्रसंग पाहून तुम्हाला काय वाटतं?
मी सगळं पाहिल्यानंतर भारावून गेलेलो होतो की एखादी ज्येष्ठ व्यक्ती तरुण आमदारावर एवढं प्रेम करू शकते. त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी पण नंतर कळाली.
आमदार साहेबांना जॅकेटवाले बाबा म्हणायचे, मग ते गंमत म्हणून म्हटले, बाबा असं जॅकेट मला कधी शिवणार? मग तो हट्ट पुरवण्यासाठी त्यांनी घरी बोलावलं, टेलरला बोलवून घेतलं, कपडे बोलावून घेतले, ते चॉईस केलं आणि आता ते तयार झालेलं होतं. त्यांचा एक आग्रह होता की सध्या अधिवेशन चालू आहे आणि त्या अधिवेशनामध्ये हे जॅकेट मला दिसलं पाहिजे. आता वल्लभ शेठ नाही आहेत, परंतु वडिलांसारखं प्रेम जे आहे ते ज्येष्ठ मंडळींचं त्यांच्यावरती आहे. मग त्यांच्या शब्दामध्ये ते असं म्हटले की माझा लेक मला तिथं अधिवेशनामध्ये हे जॅकेट घालून दिसला पाहिजे. आणि आमदार साहेब मला वाटतं उद्या किंवा परवा ते जॅकेट घालून आप- विधानसभेमध्ये आपल्याला अधिवेशनात दिसतील आणि ते दिसावं हा हट्ट पूर्ण करण्यासाठी. तर एक चांगलं नातं दोघांचंही आवडलं.
अ, सर शंभर टक्के. पण आता जी ही राजकीय ढवळढवळ चालू आहे आणि असा जो कार्यकर्त्यांचा आणि पक्ष नेतृत्वाचा जे तालुक्याच्या व्यक्तीच्या अ, भूमिकेबद्दलची जी भूमिका किंवा प्रेम आपण म्हणू, याबाबत सध्या काय नेमकी काय भूमिका मांडता येईल?
मी तीस बत्तीस वर्ष राजकीय उलथापालथी जे आहेत ते पाहत आलेलो आहे किंवा आम्ही सगळ्या गोष्टींचे साक्षीदार आहोत. परंतु गेल्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या राजकीय ढवळाढवळ उलथापालथ झाली ती आत्तापर्यंत कधीही कुणी पाहिलेली नसेल. तो अलग भाग आहे, त्या अँगलने आपण पाहत नाही. परंतु जे ज्येष्ठ मंडळी असतात किंवा सर्वसामान्य नागरिक असतात त्यांनी एखाद्यावर श्रद्धा ठेवली तर ती कायमस्वरूपी ठेवतात, हेच या उदाहरणामधून दिसून येते.